नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/11/2025 रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. नोव्हेंबर वेतन अनुदान. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत निधी वितरण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. 2. थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. 3. पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत मंत्रालयीन कक्ष अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. 4. पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील उपसंचालक माहिती वेतनश्रेणी S23 व जिल्हा माहिती अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक, वरिष्ठ सहाय्यक संचालक S20 या संवर्गातील पदे प्रतिनियुक्तीने भरण्याकरिता इच्छुकता मागविण्यात येत आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.